हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघूया खव्यापासून गुलाबजामुन कसं तयार करतात ते. हे बघा, हा माझ्याकडे एक किलो खवा आहे. मस्त खरपूस असा खूप छान भाजलेला खवा होता. असं वाटत होतं की लगेच साखर टाकून खावं की काय. एक किलो खव्यामध्ये ना मी शंभर ग्रॅम मैदा घातला आहे आणि हा मैदा चाळून घेतलेला होता. तुम्ही पण चाळूनच घाला, कारण त्यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल आणि आपल्या खव्यामध्ये जाणार नाही. आणि त्याला व्यवस्थित असं आपल्या हा हाताने हाल व्यवस्थित असं मिक्स करून घ्या जास्त. आणि खवा हा रूम टेम्परेचरवरचा होता, तुम्ही फ्रीजमधून ठेवून लगेच काढून करू नका, त्याला पाणी सुटेल. त्यासाठी तुमचा खवा हा रूम टेम्परेचरवरती येऊ द्या आणि नंतरनच तुम्ही त्याची प्रोसेस चालू करा. फक्त तीन स्टेपमध्ये तयार होतात आपले गुलाबजामुन. हे बघा, अशा प्रकारे सर्व खवा व्यवस्थित मैद्यामध्ये मिक्स करून पूर्ण एकजीव करून घ्या त्याला. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे लम्स राहणार नाहीत किंवा काही राहणार नाही. हे पहा, यामध्ये छो एक टेबलस्पून टीस्पून खायचा सोडा टाकला आहे, थोडा चिमूटभर जरी बोललात तरी चालेल. आणि त्याला पण त्या म खव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. हे बघा, आपला खवा व्यवस्थित मळून तयार आहे आणि घट्टसर असं मस्त झालं आहे. आणि त्या खव्याचे छोटासा आपल्या ज्या साईजचे गुलाबजामुन करायचे आहेत ना तितका गोळा घ्या आणि त्याला व्यवस्थित असं तळ हातांवरती फिरवून बघा, त्याचे क त्याला चिरा वगैरे पडत नाही आहे नाहीत ना. चिरा जर पडत असतील तर परत व्यवस्थित त्याला मळून घ्या. हे बघा, माझ्या गुलाबजामुनला अजिबात कसली चीर नाही, त्यामुळे मी याचे मला पाहिजेत त्या साईजचे गुलाबजामुन व्यवस्थित गोल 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 करून घेत आहे. तुम्हाला हवेत त्या साईजमध्ये तुम्ही करू शकता. हे बघा, अशा प्रकारे मी मस्त असा गोल आकार देऊन घेतला आहे त्यांना. आणि अगदीच इझी होतं, त्याला कुठलंही दाब द्यायची गरज नाही, प्रेशर नाही, तुम्हाला ताण पडेल असं काही नाही, खूप हलक्या हाताने. हे बघा, सर्व खव्याचे मा गुलाबजामुन मी बनवून तयार करून घेतले आहेत. आता याला आपल्याला तळाय तळायची तयारी करायची आहे. हे बघा, किती छान दिसत आहेत गो गोल अगदी पेढ्यासारखे दिसत आहेत ना. याला तळण्यासाठी मी एका कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे आणि ते तेल तापलं आहे की नाही हे पाहण्यासाठी मी एक छोटासा गोळा त्या खव्याचा तेलामध्ये टाकून घेतला आहे. हे बघा, आपलं तेल ऑलमोस्ट तापलेलं आहे, कारण त्याला बबल्स येत आहेत आणि ते फुलून वरती येतं, तेव्हा समजायचं की आपलं तेल गुलाबजामुन तळण्यासाठी अगदी तयार आहे.
आणि मी मोठी चांगली कढई घेतली आहे. कसं आपले गुलाबजामुन जेव्हा आपण टाकतो तेव्हा आपल्याला व्यवस्थित त्याला स म्हणजे सर्व बाजूनी लालसर होऊपर्यंत परतण्यासाठी हलवण्यासाठी जागा राहिली पाहिजे ना, त्यासाठी मी एक छान असं पसरट अशी कढई, खोलगट पण आणि मोठी पण अशी कढई घेतली आहे. हे बघा, हा जो गोळा मी टाकला होता ना तो मस्त फुलून वरती आला आहे. म्हणजे आपला तेल गुलाबजामुन तळण्यासाठी अगदी तयार आहे. त्यामध्ये मी माझे सर्व गुलाबजामुनचे जे बॉल तयार केले होते, छोटे गोळे तयार केलेले, ते व्यवस्थित एक एक करून सोडून मस्त त्यांना असा लाल कलर येऊपर्यंत तळून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे एक एक करून सोडून देते गुलाबजामुन तेलामध्ये. आणि तुमची गॅसची फ्लेम ही मद मीडियम ठेवा, म्हणजे कसं जास्त फास्ट असेल ना तर ते लवकर काळे पडतील आणि करपण्याची शक्यता असते. त्यापेक्षा मीडियम ठेवा फ्लेम गॅसची. आणि एका भांड्यामध्ये मी लगेच चाचणीची तयारी चालू केली. एका पातेल्यामध्ये मी दोन तांबे पाणी टाकून घेतलं आहे आणि ते गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये सातशे पन्नास ग्रॅम, जवळजवळ तुम्ही आठशे जरी आठशे ग्रॅम साखर टाकली आहे पाक करण्यासाठी. हे बघा, ती साखर व्यवस्थित त्या पाण्यामध्ये ढवळून घेते. आपल्याला जास्त याला काही करायचं नाही, याच्यात घ व्यवस्थित ती साखर विरघळली, एक असा छोटासा तार आला की आपला पाक रेडी आहे. हे बघा, सर्व साखर असं ढवळून घेऊन व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे. आणि आपल्या पाकाचा जो कलर होता तो चेंज होऊन जातो जेव्हा आपला पाक तयार होतो. हे बघा, उकळी आली आहे खळखळती या पाकाला. हा आपला पाक तयार आहे. या पाकालाच आपल्याला थंड करून मगच त्यात गुलाबजामुन टाकायचं आणि तुम्ही गरम गरम टाकलात तर ते विरघळून जातील त्यामध्ये. त्यासाठी पाक थंड झाल्यावरच त्यात गुलाब गुलाबजामुन सोडायचे आहेत. यामध्ये मी वेलची पावडर टाकली आहे एक चमचा. तुम्हाला के तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही केसर पण टाकू शकता. हे बघा, विलायची पावडर टाकून मी व्यवस्थित त्याला पाण्यामध्ये त्या चाचणीमध्ये आपल्या मिक्स करून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर जे आपले गुलाबजामुन तळले होते, हे बघा, मी अशा लाल मस्त असं तांबूस रंग येऊपर्यंत तळून घेतलेले गुलाबजामुन आता या आपल्या पाकामध्ये टाकते. किती छान दिसत आहेत ना, मस्त. आणि हे अशा ह्या तीन स्टेपने जर तुम्ही गुलाबजामुन बनवलात ना, अगदी न न चुकता न क हे कसलंही पीठ त्यात शिल्लक राहणार नाही आणि तोंडात टाकताच गुलाबजामुन विरघळतील. इतके सुंदर आणि इतके छान बनतील तुमचे गुलाबजामुन. हे बघा, मी सर्व गुलाबजामुन टाकून घेऊन त्याला व्यवस्थित थोडं चमच्याच्या साहाय्याने त्या पाकात डुबवून घेतले.
आपला पाक पण बघा गुलाबजामुन इतकाच झाला आहे. गुलाबजामुन पूर्ण आपले त्या पाकामध्ये व्यवस्थित मस्त असं भिजतील इतकाच पाक आहे. आणि बघा किती रसरशीत असे गुलाबजामुन दिसतात आपले. खाण्या खाण्याच्या आधी त्यांना बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. किती छान झालं बघा. पाक पण अगदी मस्त त्या गुलाबजामुनमध्ये मुरलेला दिसतोय. हे बघा, पीठ अजिबात राहत नाही त्यामध्ये. कसलंही तुम्हाला गुलाबजामुनची चव इतकी छान होईल ना, तुम्ही या पद्धतीने करून बघा. हे बघा किती छान दिसतंय ना, बघूनच तुमच्या तोंडाला पाणी येईल, इतके सुंदर गुलाबजामुन होतात. मस्त कलर पण छान आला आहे, टेक्स्चर छान दिसतंय, खूप सुंदर दिसत आहेत. अगदी बघितलं की खावंसं असं वाटतंय. या पद्धतीने तुम्ही गुलाबजामुन करून बघा, खूप छान होतील. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.